जेव्हा आपले फिल्म फिल्म फेस्टिवलला जाते तेव्हा फिल्म फेस्टिवलचे लोक काय बघतात तुमच्या फिल्ममध्ये? त्यांना हे नसतं बघायचं की त्यांना तुमच्या फिल्ममध्ये काय बघायचं असतं. जर एक इंडियन फिल्म असेल तर एक इंडियन फिल्म बघून त्यांना इंडियामध्ये जे काय चाललं आहे, इंडियातले काय प्रॉब्लेम्स आहेत ते बघून समजून तिथलं कल्चर त्यांना समजून घ्यायचं असतं किंवा तिथली राजकीय जे काही परिस्थिती आहे, पॉलिटिकल ॲटमॉस्फिअर जो काय तो समजून घ्यायचा असतो. आता मी पिफला जातो दरवर्षी, तर तिथे जे काय फिल्म्स येतात ते मोस्टली असे सोशल इश्यूवर असतात, वॉरवर असतात, त्यांच्या बॉर्डरवर जे काय त्यांचा तणाव असतो, तिथल्या नागरिकांना जो काय त्रास होतो ते सगळं दाखवलं त्या फिल्ममध्ये. अजून एक होतं खूप आधी कुठं इटली का फ्रान्स कोणत्या देशामध्ये ते काय वर्ल्ड वॉर किंवा काय असं व्हायचं, त्यावेळेस खूप वाईट परिस्थिती असायची. तर ते लोकं काय करायचे, मुलांचं जबाबदारी घेत नसायची, तर मुलांना बिनधास्त मारायचे. तर एक फिल्म अशी होती की त्या आई त्याच्याच मुलाला मारते, असं खूप वाईट होतं ते. कारण ते एक पॉलिटिकल ॲटमॉस्फिअर तिथला जो सामाजिक जो काय आहे तिथला ॲटमॉस्फिअर तो खूप वाईट होता आणि त्याच्यामुळे त्यांना असं करायला लागायचं. ते खूप असे डिस्टर्बिंग फिल्म्स तिथं यायच्या. तर त्या फिल्म्समधून जे काही आपलं माहीत होतं त्यांच्या इकडं कसं होतं काय काय काय, तसं त्यांना पण आपली फिल्म बघून आपल्या इथलं माहीत करून घ्यायचं असतं की इथं काय आहे नक्की, इथल्या स्टोरीज काय, इथलं कल्चर काय, इथं काय वाईट चुकीचे अंधविश्वास किंवा इथले जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते त्यांना माहीत करून घ्यायचे असतात. इथल्या मातीतल्या गोष्टी त्यांना माहीत करून घ्यायच्या असतात. म्हणून अशा ज्या काही कथा असतात जे गावाकडच्या असतात त्याच फेस्टिवलमध्ये जातात.